चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत भोपळ्याची भाजी. एक भोपळा, एक कांदा, टमाटा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि डाळ भिजत टाकली मी तासभर आधी. हे बघा आपलं चिरून झालं. आता करत आहोत आपण फोडणी. तेल टाकले, तेल गरम झाले, आता टाकत आहोत जिरे, लसूण, कढीपत्ता. आता टाकत आहोत कांदा, आता टाकत आहोत टमाटा, थोडंसं मीठ, कोथिंबीर. आता टाकत आहोत मसाले. एक चमच धना पावडर, एक चमच लाल तिखट, हळद अर्धा चमच, कांदा लसूण मसाला एक चमच, घरचं तिखट एक चमच, थोडंसं हिंग. आता टाकत आहोत डाळ. आता टाकत आहोत भोपळा. टाकत आहोत पाणी. दहा मिनिटं. तर टाकत आहोत शेंगदाण्याचं कूट, थोडंसं शेंगदाण्याचं कूट आहे.
दहा मिनिटात रेडी होईल. हे बघा, आपली भाजी अशी बनवून तयार आहे. आता टाकत आहोत कोथिंबीर. ताट तयार आहे. हे बघा, असं ताट तयार आहे. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत.